मैत्रिणींनो, चिकन म्हटलं की नॉनव्हेज खाणाऱ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. आता हे चिकन झणझणीत तर बनवायचं आहे, शिवाय आपल्याला ते मातीच्या भांड्यात बनवायचं आहे. चव थोडीशी वेगळी आहे, झटपट होणारं कमी मसाल्यातलं असं चिकन, चव मात्र जबरदस्त आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि स्वच्छ धुतलेला पुदिना त्यामध्ये घातलेला आहे. आपल्याला सुरुवातीला वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा, दोन हिरवी मिरची आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप, या सर्वांचं आपल्याला एकत्रित वाटण करून घ्यायचं आहे. पाणी न घालता याचं वाटण करून घेतलं. चिकन जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे ते आपल्याला या चिकनचे जे पीस आहेत त्याला ते लावून घ्यायचं आहे. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि हे झटपट होतं बरं का. कमी वेळामध्ये अगदी कोणीही बनवू शकेल. जास्तीचं मसाला, जास्तीचा पसारा न करता झटपट होणारं हे अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे होऊन जातं. यामध्ये तुम्ही खडे मसाले ॲड करू शकता, खडे मसाल्याचा जर फ्लेवर द्यायचा असेल, परंतु इथे मी धनेपूड आणि गरम मसाला, कांदा लसूण कांदा लसूण मसाला त्यामध्ये घालणार आहे, त्यामुळे खडे मसाले मी वापरलेले नाहीत. याला मध्ये आपण दही वापरणार आहे आणि हे सर्व एकत्रित मसाले लावून झाल्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे झाकून ठेवणार आहे. छान असं दह्यामध्ये ते मुरलं जाईल आणि त्याची चव जी आहे खूप छान लागते. दह्यातलं चिकन तुम्ही कधी जर बनवलं नसेल तर नक्की बनवा. त्याचे पीस आहे ते चवीला छान लागतं. सुकं चिकन असो किंवा थोडीशी ग्रेव्ही जरी बनवायची असेल तर असं थोडंसं दही वापरून बनवा. खडे मसाले पण छान लागतात, स्व त्या त्याचा जो स्वाद आहे तो छान लागतो. परंतु घरात जर लहान मुलं असतील तर खडे मसाल्याने जास्त ते स्पायसी होतं, म्हणून मी खडे मसाले थोडंसं स्किप करते. दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. आता सुरुवातीलाच हिरवी मिरची घातलेली होती, त्यामुळे कांदा लसूण मसाला हा जो आहे तो दोन चमचे पुरेसा आहे. एक चमचा धनेपूड घातली, एक चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि आपल्याला थोडासा त्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. एक मोठा चमचा त्यामध्ये गरम मसाला ॲड करते आणि हे सर्व एकत्रित जे चिकनचे पीस आहेत त्यांना मसाला हा एकत्रित लावून घ्यायचा आहे आणि दहा पंधरा मिनटं साईडला ठेवायचा आहे. छान हे या मसाल्यात मुरलं की ते पीसला पण छान अशी चव येते आणि ते पटकन शिजतं. दह्यामध्ये ज्यावेळी आपण चिकन शिजवत असतो ना त्यावेळी नेहमीपेक्षा लवकर चिकन शिजतं. हे चिकन आपल्याला मातीच्या भांड्यात बनवायचं होतं. हे मातीचं भांडं मी कधीतरच वापरते, नेहमी वापरत नाही. आणि यामध्ये आता बनवणार आहे. याची चव थोडीशी वेगळी लागते. ज्यावेळी आपण मातीच्या भांड्यात किंवा चुलीवरती बनवतो त्यावेळी कोणताही पदार्थ थोडासा वेगळ्या चवीचा होतो आणि छानही लागतो. परंतु आता सगळीकडं चूल नसते, परंतु हे मी घेतलेलं आहे, माझ्याकडे एवढं एकच भांडं आहे. आणि कधी तर नॉनव्हेजच्या रेसिपी, कधी बिर्याणी वगैरे करायची असेल तर या भांड्यामध्ये करते, छान आहे.
कधी तर मातीच्या भांड्यातलं खावंसं वाटलं की हे असं एखादं भांडं जरी घेऊन ठेवलं, थोडंसं वापरायला वगैरे काळजीपूर्वक वापरावे लागतात, परंतु कधी तर एखादं भांडं असेल तर ते बरं वाटतं वापरायला. आणि माझ्याकडे जास्त नाही, ते एकच आहे, परंतु खूप वर्ष झालं मी हे वापरते आणि हे टिकलं पण जास्त दिवसासाठी. आजकाल मार्केटमध्ये खूप छान छान अशी मातीची भांडी आलेली आहेत, परंतु हे खूप वर्षापूर्वी घेतलेलं आहे आणि हे तसंच वापरते. कधीतरी दोन महिन्यातून तीन महिन्यातून त्याचा वापर होतो, जास्त काही वापर होत नाही. आता त्या भांड्यामध्ये दोन चमचे तेल घातलं, त्यामध्ये कांदा जो होता बारीक कट करून घेतलेला तो तेलामध्ये असा परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा हलकासा ब्राऊन झाला. आता चिकन जे अर्ध्या तासासाठी पंधरा वीस मिनिटासाठी जे साईडला ठेवलेलं, तुम्ही शक्यतो अर्धा तास एक तास जेवढा तुमच्याकडे वेळ आहे तेवढं हे साईडला ठेवलं तर छान दह्यामध्ये मुरतं. परंतु आता घाई गडबडीत जर बनवायचं म्हटलं तर पंधरा ते वीस मिनटं जरी साईडला ठेवलं तरी चालेल. आणि आता यामध्ये हे जो मसाला लावलेलं चिकन आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकनच्या पीसला आपण दही लावलेलं असते, त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे ते लो ठेवायची आहे, कारण लो फ्लेमवरती, कारण दही कधीतरी फाटण्याची शक्यता असते. हाय फ्लेमवरती कधीही दही घातलेला कोणताही पदार्थ आपण परतून घेतो, त्यावेळी हाय फ्लेमवरती कधीही परतून घ्यायचा नाही. गॅसची फ्लेम लो करा किंवा पूर्णपणे गॅस बंद केला तरी चालेल. आता मीठ सुरुवातीला घातलं नव्हतं म्हणून चवीनुसार त्यामध्ये मीठ आपण ॲड केलेलं आहे. सुरुवातीलाच मीठ घातलं की पाणी सुटतं म्हणून मीठ मी नंतर शेवटी मीठ घालते आणि मीठ घातल्याशिवाय कोणताही पदार्थ शिजत नाही, त्यामुळे आता इथे मीठ घालायचं आणि पूर्णपणे मी लो फ्लेमवरती थोडा वेळ हे परतून घेणार होते आणि नंतर झाकण ठेवून छान अशी वाफ देणार आहे. सुरुवातीला लगेच पाणी त्यामध्ये ॲड करायचं नाही, असेच मसाल्यामध्ये थोडेसे चिकनचे पीस शिजू द्यायचे आणि नंतर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, थोडं छान असं पाणी सुटलं की मसाल्यातलं जे थोडं पाणी होतं ते त्यामध्ये ॲड करणार आहे आणि हे असंच शिजू देणार आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी मंद गॅसवरती हे चिकन शिजू देणार आहे. मंद गॅसवरती कोणताही पदार्थ ज्यावेळी आपण शिजवतो त्यावेळी त्याची चव खूप छान लागते. आणि आता घाई गडबड काहीही नव्हती, मग पंधरा वीस मिनटं जर शिजण्यासाठी वेळ लागला तरी काही नाही, म्हणून हे मंद आचेवरती छान असं शिजू द्यायचं. आणि असं जास्त पाणी जर घातलं ना लगेच की ते पीसची चव आहे ती वेगळी लागते, त्यामुळे सुरुवातीला जास्त पाणी नाही घालायचं. थोडा वेळ न पाणी घालता शिजू दिलेलं आहे. दह्याला पाणी सुटतं, मिठामुळे कोणताही पदार्थ शिजवत असताना पाणी सुटतं आणि हे जे मसाल्याचं पाणी होतं ते आता यामध्ये थोडं ॲड केलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून छान असं मंद आचेवरती शिजेपर्यंत शिजू देते. पुन्हा मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता पाणी भरपूर सुटले असं आपल्याला दिसत आहे, परंतु चिकन शिजण्यासाठी एवढ्या पाण्याची गरज आहे. आणि आपण अगदी चिकनची ग्रेव्ही किंवा सुकं चिकन असंच बनवणार आहे, चिकनचा रस्सा वगैरे आपल्याला बनवायचा नाही, त्यामुळे एवढंच पाणी पुरेसं आहे, जास्तीचं पाणी घालायची गरज नाही. थोडंसं चिकनचे पीस मी हलवून घेतलेले आहेत, थोडंसं मिक्स करून घेतले आणि पुन्हा झाकण ठेवून अशा पद्धतीने शिजू दिलेलं आहे. आता हे चिकन छान असं शिजलेलं आहे.
तरी पण मी तुम्हाला थोडंसं चेक करून दाखवते. चिकनचा एक जो पीस आहे तो कट करून पाहायचा आणि तो सहजरित्या तुटला की चिकन छान असं शिजलेलं आहे. हे बघा, इथं चिकन तुटलं आहे म्हणजे चिकनचा पीस छान असा शिजलेला आहे. थोडा वेळ आता चिकन शिजून द्यायचं आहे, म्हणजे थोडं कोरडं होईपर्यंत चिकन शिजू दिलेलं आहे. आणि एवढी ग्रेव्ही चिकनसाठी अशी ठेवलेली आहे. आणि हे बघा, खूप छान असं चवीचं चिकन बनतं. हे बघा, झटपट होणारं हे मसाल्यातलं चिकन, दह्यातलं चिकन आपण म्हणतो, कमी मसाले वापरून बनवलेलं चिकन, चव खूप छान आहे. हे चपाती, भाकरी असो, भात याबरोबर खाण्यासाठी अगदी घाई गडबडीत कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट होणारं हे चिकन कसं वाटलं तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मातीच्या भांड्यात बनवलेलं सुकं चिकन, झटपट होणारं कमी मसाल्यातलं आणि कोणतीही पूर्वतयारी न करता बनवलेलं चिकन चविष्ट तर झालेलं. तुम्ही आता चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.